सेंटर टू सेंटर कट कट काढायचं म्हटल्यानंतर का नाही मग गप बसणार ते.
बरोबर की पहिला कट सेंटर मारतोय तेव्हा ते स्टेप काढून घेणार ते, म्हणजे त्या स्टेपला ते सेंटर त्याच्यात लगेच आणि इकडे लावलं मी आणि मशीनिंग करून इकडे ह्या डायमीटर सेंटर आउट लागला ना, हे सेंटर आउट लागला की तुमचं मशीनिंगला हे आउट लागलंच की.
हा, रांडाचं काय बघतो जमू तुला एकदा इथं धरला की नाही.
मग ते सांगा की ते डायरेक्ट मशीनिंग, सेंटर काढून मशीनिंग
बाहेर मशीन करून सेंटर काढून धरला आणि मशीन करून काय ना काय आणि हे रायडर मशीन करून सेंटर मार.
तुमचं असं असं होणारच.
ते तसंच व्हायचं की खरं त्याला पटलं नाही शेवटपर्यंत. डोकं दुखलं माहित आहे ना.
मग
तू नव्हता तर आधी कामाला म्हणतास तू.
तुमचं तुम्हीच काय काय केलं पाहिजे. तुम्ही मग नंतर मला सांगितलं सर मी
मामा पाणी बघा, बस काय एवढं.
मला माहित नाही किती जण आहे आपण बाहेर, किती आहे?
दोघं
सचिन आहे ना,
सचिन नाही.
ठीक आहे, 5 कप अंदर का नाही, बास होईल.
बस नाही
ऑनलाईन.
त्या करताना दाखवू सगळ्यांनी.
लिंबू साखर.
चहा पण जरा कमी घालायचा.
हा.
चहा खूप ते सांगितलं जरा कमी घाल म्हणलं, जास्त एकदा कडू होते चहा.
कडू कडू होते.
काल तेच सांगितलं.
काय दुपारचा कसा आला का समजा?
मी केलं ते कसं होता.
पप्पा का येणार तुमचं?
झाला की नंतर. का?
काम आहे तुमच्याकडे.
काय काम आहे?
माझं बघतोय केव्हा येणार पप्पा?
काय काम सांगा पहिला मला. पहिला
भेटाय भेटायचं.
आलं सांगतो की
भेटायचं काय, भेटायला काय?
भेटायला आला मला सांगा म्हणजे मी काय काय तुमचा प्रॉब्लेम आहे
हा.
सांगते की बरोबर.
काय काय प्रॉब्लेम मला सांगा ना, मी सोड.
तुला कशा सांगायला बाबा सांगितलं तुझं.
बाबा म्हणला मला सांगायचं डायरेक्ट, तर काय बोलायचं नाही.
त्याला काय बोलायचं नाही.
ते आमचं पोरग
त्याला बोललो की राग येतोय, त्याला काय सांगायला
होय काय?
बघा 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 की
काय हो?
पोरग आमचं सर्किट आहे म्हणून आहे.
सर्किट आहे अजून किती काय काय म्हणणार आहे, अजून किती म्हणणार आहे सर्किट? काय सर्किट बना केलाय हो?
आणि तुम्ही बोलला सर, तुम्हाला उलट बोलत ते मला सांगा.
मला सांगा
कधी बोलले उलट?
त्या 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 सांग.
कधी उलट बोलले मामा?
मला बोलत.
केव्हा बोलत नाही,
ओ मामा, खरं तर बोला हो. उलट कधी आजपासून उलट कधी बोलले राव?
केव्हा बोलत सरळ बोलतो. बरोबर आहे रे. सरळ थोडं सरळ येते तुझे उलट येत नाही.
तुम्ही टोमणं मारायचं बंद करा.
तेवढं कुठं सगळं सांगा लागले
एवढ्या लिंबू
आणि जरा काय
हम्म?
लिंबू आणि दिले वाटता ते लिंबू प्लास्टिकच्याच पान ठेवा म्हटलं तिथं वाळत्यात वाळत्यात.
आहे. होय, प्लास्टिकच्या पिशवीला काय हवामान गार आहे थोडं आता. काय नवीन प्लास्टिकच्या पिशवी बाजून ठेवा.
थांबा, तो जरा काल कापला तेवढा कापू द्या.
टोपण नाही लिंबूकडे टोपी
स्वच्छ घ्या काय
नाही बॉडीवर.
आमचे आमचं बघा बघा, लिंबू कसा कापून त्यात पार्टीची जुळणा.
आणि पिळा लावले बघा.
इथं मोटर सोडाल्यात, इथं पार्टीची जुळणा चालू आहे.
हे पिळ यो रे.
काम करत कुठला? हा, हे करतो.
संध्याकाळी.
किती वेळ पाहिजे लिंबू?
हा.
हा.
अर्धा अर्धा ना?
अर्धाच.
अर्धा अर्धा लय लय होते.
काल काय केलं, जरा शेंडा कापलेलो दोघांमधून शेंडा कापलेलो.
नाही, आता सध्या एका तीन तरी चालतंय.
नाही, जास्त पाहिजे, अर्धा पाहिजे हो.
एका तीनच करा.
पाच पाच जण आहे आपण.
अर्धा लय आंबट होते, लय आंबट होते
आंबट होते रे.
नाही, आंबट होत नाही.
लय आंबट होते.
आंबट होत नाही रे, तो तर पिळ तेवढा.
हे एवढा बास होते.
हा बरोबर.
एवढा बास होते. हे दुपारच्या वेळेस हे जरा कमी करायचं.
मग काल तो आहेच की, त्यातला आणि कमी करायचं.
हम्म.
घाल घाल तू.
या थांबा जरा, होऊ दे गरम तर होऊ दे जरा, होऊ दे घेऊ.
हा, साखर घाल.
थांबा, साखर घालणार आहे.
आणि साखर आपल्याला फ्री मिळणार आहे. साखर फ्री मिळणार आहे म्हणजे आणि जरा फायदा वरनं येणार आहे खाली.
शेअरचे. मग काय विषय नाही मग काय विसर पावडर.
मला म्हणजे आमच्याकडे साखर तुम्हाला फ्री. आमची बायको म्हणते.
मग काय विषय नाही.
हा, म्हणून तर चहा इथं चालू झालाय व्हय. फुकट चहा राहिले, खर्च करायला चहा पावडर दूध.
अरे बाहेर जायचं, अरे बाहेर जायचं आणायचं ताप.
मग ते भांडी धुवायचं, हे करायचं, तुमची पळायचं, तुमचं तुम्ही बघा, आमच्याकडे साखर तुम्हाला फ्री.
कमी घाल एवढ्या प्रिया म्हणून घालू नको म्हणून. जरा घाल, जरा घाल.
जरा घाल की एवढे सर घालायला.
आणि जरा, आणि जरा घाल.
बस.
जरा घाल रे. एवढं घाल.
अहो, चहा करायला मी आणि सांगताय तुम्ही.
हा बस. अरे तुला अजून अंदाज नाही रे, नाही दूध पोर काढला असता.
बरं म्हणजे पॅक करून ठेव.
अजून लिंबू घालायचं.
किती काढला असतास? किती काढला असतास?
इथं लाईव्ह आहे श्यामदा, आबरूचा पंचनामा करू नका माझा.
असू दे की. ऐकू दे किती पण.
हा.
ए किती किती दिवस जाते रे 10 रुपये मध्ये?
हा.
पावडर.
पावडर आता दोन
मला वाटतंय 10 दिवस जाईल.
नाही नाही,
10 अजून उद्या एक दिवस, उद्या पण 4-5 दिवस आहेत.
4-5 दिवस गेलं तर सगळं आम्हाला बाजार आहे. कुठं आणतात ना तिच्या पाटला ना
होय.
ते आता ते नवीन सांगितलं आहे आता उद्या.
तिथे दुकान बाहेर. कोण?
म्हणजे ना कुठले सांगितलं रे?
कुठली?
परिवार सह्याद्री.
हे सांगा साहेब नको, हॉटेल किंग.
हा.
हॉटेल किंग जरा कडू आहे.
हॉटेल किंग सांगा.
नको, कडू आहे. आमच्यात ऑफर दी हॉटेल.
ही चहा पण चांगली आहे बघ. मला बदलायची नाही रे.
मस्त आहे.
बदलाय ना फायनल?
नाही. हॉटेल का आम्ही रोज पितोय की घरात चहा. जरा जास्त झाली की नाही चहा कडवतोय.
जरा त्यात आलं हे आहे हो.
मसाला.
मसाला आहे आपलं लवंग, लवंग म्हणतो आपलं काय ते वेलदोड. वेलदोड इलायचीच आहे. म्हणजे ज्याला कोणाला हे लिंबू नसेल ते इलायची असं असं पिऊ शकतो. मी काल तसाच पिलोय सकाळचा.
पे, पे.
पिऊ ना. थांबा.
अरे पे की काय बंद पण पिळा ते कमी करू.
कमी करून पितो.
झालं, चहा झाला श्याम. एवढं तिथं ते जाऊन बसायला लागते.
आधी कमी वेळ.
या मित्रांनो, चहा प्यायला या. कोण कोण आहे चहाला या. काय किती किती बोलायचं, किती बोलायचं, काय काय ठेवलं नाही ना माझं. तुम्ही बोला, लय बोलायला.
काय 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 म्हणलं जरा ते गण्याला काय म्हणलं ना गण्या, लिंबू लिंबू नाही, रांडाच्या खालचं काढून.
होय, आम्ही ऐकलं की नाही. एक मिरच्या दोन लिंबू एक मोठा आहे. ते कुणाला राहिला का माहिती काय? काल बघितली व्हिडिओ कोणाचा डायलॉग आहे ते? अशोक सराफ.
ते डायरेक्ट त्यात
अशोक सराफ की माझ्या संगत कायम एक लिंबू आणि दोन मिरच्या असतात म्हणून.